आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज राज्याभिषेक दिन. यानिमित्तानं शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील ग्रामपंचायतीवर असणाऱ्या अश्वारूढ शिवछत्रपतींच्या पुतळ्याला ग्रामस्थांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि महाआरती केली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी असा जय जयकार करत सबंध आसमंत दुमदुमून गेला. यावेळी सरपंच डॉक्टर रामजी बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, सेवा संस्थेचे अध्यक्ष रामनाथ राजपुरे, भानुदास नाना गलधर, अशोक खिळे, विक्रम बारवकर, विठ्ठल देशमुख, प्रशांत देशमुख, श्याम राजपुरे, मधुकर पाटेकर, भाऊसाहेब बामदळे, पत्रकार जयप्रकाश बागडे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Jai Bhavani, Jai Shivaji, Jai Bhavani, Jai Shivaji.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.